महाप्रसाद स्टार्ट होणार आहे साडेआठ वाजता. सो एक तास आम्हाला असंच बसायचं वेट करत.
च्या कृपेने हा महाप्रसाद रोज मिळतो आणि अगदी सर्वजण भक्तिभावाने आणि श्रद्धेने हा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी इकडे येतात.
सत्तर ऐंशी जण बसू शकतील ऑलमोस्ट, असा अंदाज लावलाय. मला सकाळची काकड आरती किंवा आरती मला स्वामी समर्थांच्या मठाची एक इच्छा होती.
आता आपण आलो आहे अक्कलकोट जवळील एक खास ठिकाण तुळजापूर मंदिरात. हे मंदिर काहीसं वेगळं आहे, कारण इथे तुळजापूर भवानी मातेचे हुबेहूब मंदिर बांधण्यात आले आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. ज्यांना तुळजापूरला जाता येत नाही त्यांच्यासाठी इथे अगदीच त्याच पद्धतीने, त्याच रचनेत आणि त्याच श्रद्धेने हे मंदिर उभारलं गेलं आहे. या मंदिरात सुद्धा भवानी मातेचा जय जयकार आणि भक्तांची प्रचंड गर्दी असते. मुख्य गाभाऱ्यात भवानी मातेची भव्य मूर्ती पाहायला मिळते. हे ठिकाण अक्कलकोटपासून फारसं दूर नाही, त्यामुळे स्वामी समर्थांच्या दर्शनानंतर इथे यायला हरकत नाही. तसेच आई तुळजापूर भवानी मातेच्या समोरच हे प्रचंड असं गार्डन उभारण्यात आलं आहे. तर तुम्ही इकडे सुद्धा नक्की एकदा व्हिजिट करा, कारण खूपच छान स्वच्छ असं गार्डन आहे. तुमच्यासोबत जर कोण लहान मुलं असतील तर त्यांना नक्की हे गार्डन आवडेल, कारण इथे लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे, झोपाळे, घसरगुंडी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राण्यांची रचना असलेले पुतळे सर्व उभारण्यात आले आहे. सो तुम्ही एकदा नक्की या गार्डनला सुद्धा व्हिजिट करा.
आता आम्ही महाप्रसादासाठी अशी लाईन लावली, बघा केवढी लाईन लावली आहे. लेडीजची लाईन वेगळी आहे, जेंट्सची लाईन वेगळी आहे. अ, आता वाजले साडेसात आणि महाप्रसाद स्टार्ट होणार आहे साडेआठ वाजता. सो एक तास आम्हाला असंच बसायचं आहे वेट करत. आणि महाप्रसादासाठी लाईन लावल्यामुळे आम्हाला आरती नाही भेटणार आहे अटेंड करायला. आरती असते इकडे पावणे आठची, ती नाही भेटणार आहे. दोघांपैकी एक एकच काहीतरी करू शकतो अटेंड. एक तर महाप्रसादचा लाभ घेऊ शकतो किंवा मग आरती. आरतीमध्ये गेलं तर मग एक तास तिकडेच लागेल, मग अ, महाप्रसादासाठी गर्दी होईल. सो आणि उद्या पण जायचं आहे, लवकर तीनला उठायचं आहे. सो काहीच म्हणजे वेळेचा खूप प्रॉब्लेम होतो आहे, काहीच मॅनेज करता येत नाही आहे प्रॉपरली. आमच्याकडून जेवढं होतं तेवढं ट्राय करतो आहे. सर्वांचा एकच डिसिजन झाला की चला महाप्रसाद खाऊन घेऊया, आता आलोच आहोत तर. सो इथे लाईनमध्ये बसलो आहे, आता एक तास इथे लाईनमध्ये बसायचं आहे, वेट करतो आहे आणि पाय खूप दुखत आहेत. आणि इकडे जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुमच्याकडे वेळ पाहिजे हा गाईज, मी खरं सांगते. जर वेळ नसेल ना तर तुम्ही सगळं मॅनेज नाही करू शकत. वेळ पाहिजे खूप इकडे, तीन दिवस तरी पाहिजे जर तुम्हाला सगळं इकडचं अं, दर्शन घ्यायचं असेल तर. बसलो आता, लोक अजून येतातच येताच, लाईन वाढते.
रूम घेतला एसी वाला, मस्त रूम आहे.
सगळ्यांना गाद्या बिद्या बेडवर. हा, अक्कलकोटला गेलो.
आता इकडनं डायरेक्ट रूमवर जायचं, झोपायचं, सकाळी उठायचं तीन वाजता.
स्वामींचे दर्शन. हो. फटाफटा
असंच सर्व रुटीन चालू आहे. मी तुम्हाला देत राहील अपडेट.
पण झालं, गर्दी आहे म्हणून होतो, पण सगळ्यांना दर्शन झालं.
स्टे ट्यून. संचिताला कॉल लावलाय.
आणि जेव्हा आम्ही महाप्रसादाला लाईन लावली होती तेव्हा समोरच एकदम क्यूट असं बाळ होतं, तिचं नाव स्वामिज्ञा होतं. सो तिच्यासोबत गप्पा मारता मारता, मस्ती करता करता कसं एक तास निघून गेला ते अजिबात कळलंच नाही.
One hour later.
Swami Samarth महाराजांच्या अक्कलकोट नगरीत फक्त दर्शनच नाही तर महाप्रसादाचं देखील विशेष महत्त्व आहे. अक्कलकोटला आलं की भक्त स्वामींच्या दर्शनानंतर एक गोष्ट नक्की करतात, ते म्हणजे महाप्रसाद घेणं. प्रसाद म्हणजे फक्त जेवण नाही, तो स्वामींचा आशीर्वाद आहे. माझाही अनुभव अगदी असाच होता. साधं परंतु स्वादिष्ट जेवण, वरण भात, भाजी पोळी आणि गोड. इकडे आल्यावरती एक गोष्ट मला प्रामुख्याने आवडली, ती म्हणजे गोर गरीब, श्रीमंत, लहान मोठा असं कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वांना एकसारखं प्रेमाने वाढलं जातं. हे अन्न फक्त शरीराचं पोट भरत नाही, मनही समाधानाने भरतं. स्वामींच्या कृपेने हा महाप्रसाद रोज मिळतो आणि अगदी सर्वजण भक्तिभावाने आणि श्रद्धेने हा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी इकडे येतात. खरंच हा प्रसाद म्हणजे फक्त जेवण नाही, तो स्वामींचा आशीर्वाद आहे. यात स्वामींचं प्रेम आहे आणि भक्तीने भरलेला अन्नाचा थाळा आहे, ज्यात फक्त स्वाद नाही तर समाधान आहे.
आता आलोय आम्ही इथे जेवायला. फायनली एक तासानंतर ही अशी रांग आहे. अजून जेवण आलं नाही, येत आहे. खूप जण लोक, म्हणजे एकाच वेळेला किती आम्ही बसू शकतील तरी पण सत्तर ऐंशी जण बसू शकतील ऑलमोस्ट, असा अंदाज लावलाय. छान आहे अरेंजमेंट वगैरे, क्लीन आहे एकदम.
सोनू नाही, हा माझा आहे. नाही नाही, सोनू तुझा कुठला क्लास आहे?
हा ग्लास आहे माझा. इथे कन्फ्युजन होते अजून.
समर्थ जय जय समर्थ जय जय महाराज श्री समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ जय जय दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
A few moments later.
असू दे मम्मी, एसी गरम होत आहे.
तू इथे राहा मग.
कुठे?
मध्ये.
नको मध्ये, मला झोपू का मग?
हा, मी मध्ये झोपते मग.
मी इथे झोपते.
राहा आता, मला मध्ये येतीच लोक म्हणून इथे. मला किती दोन चादरी आहेत ना तुझ्या?
सो
मी दोन होती घेतलेली, एकच घेतली होती.
आलोय आता आम्ही घरी.
झोपते बाबा.
रात्रीच्या वाजलेत साडेनऊ. महाप्रसाद वगैरे खाल्ला, खूप छान होतं, टेस्टी होतं सर्व जेवण, शिरा वगैरे सर्व. आणि अ, तुम्ही पण म्हणजे इकडे आला तर नक्की महाप्रसादाचा लाभ घ्या. लाईन असते बट खूप जण बसतात एकाच टायमाला. सो तुम्ही इकडे येऊ शकतात, महाप्रसादाचा आनंद घेऊ शकतात. खूप छान जेवण होतं, पोट भरलं अक्षरशः. आम्ही जे दुपारी जेवण जेवलो होतो ते कम्पेअर हे जेवण मला आवडलं खूप. आणि आता झोपायचं आहे, सकाळी उठायचं आहे, तीन वाजता जायचं आहे गणगापूरच्या इकडे. आणि अ, गाडी केली आम्ही, बघू कसं होतं आहे. दमलो तर खूप आहे, डोकं वगैरे दुखतंय लिटरली. आता झोपायचं आहे बट रिलॅक्स. सो या एवढं होतं आजच्या दिवसाचं. सो ब्लॉग एंडिंगपर्यंत नक्की बघा. आणि खूप छान झालं सर्व दर्शन वगैरे. आरती मिस झाली. आता नेक्स्ट जेव्हा केव्हा येऊ तेव्हा ती आरती मी नक्की म्हणजे नक्की अटेंड करणार आहे, काही असू दे. मला सकाळची काकड आरती किंवा आरती मला स्वामी समर्थांच्या मठाची एक इच्छा होती. नेक्स्ट टाईम मे बी आल्यावरती मी नक्की अटेंड करेल जरूर. स्वामी समर्थ महाराज. चला, मम्मी झोपली माझी, तर मी पण झोपते. Mummy
हम्म.
tata, good night, sweet dream, take care.
Good night. Sweet dream. Take care.